समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार उमेदवारांना त्यांच्याविषयीचे फौजदारी प्रकरणांबाबतचे घोषणापत्र माध्यमांच्याकडे देण्याचे आहे. त्यानुसार 285 पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ सांगलीचे जनहित लोकशाही पार्टीचे उमेदवार अंकुश वसंत पाटील यांनी याबाबतचे घोषणापत्र बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी क्रांतीसूर्य न्यूजवरून प्रसारित केले आहे.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.